नमस्कार, मी प्रीती. AWAAZ INDIA मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. Shiv Sena पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी आज नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने विधिमंडळात जाऊन Shiv Sena आमदार आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर Uddhav Thackeray यांनी नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत विदर्भाला हिवाळी अधिवेशनातून काय मिळालं असा सवाल उपस्थित केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंवर कोण होतास तू, काय झालास तू अशी टीका केली होती. तर Amit Shah यांनी त्यांचे भाषण शेअर करत भ्रष्टाचार विरोधी बोललं गेलं. यावर Uddhav Thackeray यांनी पलटवार करत फडणवीसांवर तिखट शब्दात टीका केली आहे. त्यांनी सांगितलं की भ्रष्टाचारी लोकांना तू पांघरुणात घेतलं असे म्हणत पलटवार केलाय. मला मुख्यमंत्र्यांची दया येते की कोण होतास तू, काय झालास तू, एवढ्या सगळ्या भ्रष्टाचारांना जवळ घेतलंस तू, स्वतःच्या पांघरुणात घेतलंस तू, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. तसेच महाराष्ट्राची ही संस्कृती नाही असंही ते म्हणाले.
मी पण त्यांना म्हटलेलं आहे की कोण होतास तू, काय झालंस तू, भ्रष्टाचारांना पांघरुणात घेतलंस तू. हा Amit Shah आंचं मी जे बोललो ना अॅनाकोंडा, हा अॅनाकोंडा आता मुंबई गिळायच्या दिशेने वाटचाल करायला लागलेला आहे. आणि त्यांनी एक पाऊल पुढे टाकून माझ्या महाराष्ट्राच्या राज्यातल्या गावांवरती जसं अरुणाचलवरती चीन हक्क सांगतोय, तसं गुजरात हा माझ्या महाराष्ट्राच्या खेड्यांवरती हक्क सांगतोय. आता हे कोण झालासं काय झालासं वगैरे जे काय आहे ना, आता यांना विचारा तुमच्यात हिंमत आहे का तिकडे जाऊन उभं राहायची तुमच्या Amit Shah विरुद्ध? हे मुंबईत आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या गुजरातचे जो समाज आहे ज्यांचं आणि आमचं काही भांडण नाही प्रकार, आणि एका बाजूने महाराष्ट्र गिळण्याचा प्रकार हे सुरू झालेला आहे. मुंबईतले अनेक उद्योगधंदे यांनी गुजरातला नेले, महाराष्ट्रातले नेले, आणि त्याचबरोबरीने आता हे मुंबई बळकावण्याच्या दिशेने वाटचाल करायला लागलेले आहेत. आम्ही तर हा प्रयत्न हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. सरकार काय करेल न करेल आम्हाला त्याची काय पडलेलं नाही, आणि या सरकारकडनं धाडसाची तर काय आम्हाला अपेक्षा नाही.
Uddhav Thackeray यांनी Amit Shah आणि त्यांच्या मंत्रिमंडळावर जोरदार टीका केली आहे. 9 डिसेंबरच्या एका फोटोमुळे Uddhav Thackeray यांनी किरण रिजिजू यांच्यावर आरोप केलेत. त्यात ठाकरे म्हणाले की Amit Shah हे हिंदुत्वाचे प्रतीक म्हणून स्वतःला सादर करतात, पण त्यांच्या मंत्रिमंडळातील किरण रिजिजू गोमांस खात असल्याचं कबूल करतायत. ठाकरे यांनी प्रश्न केला की गोमांस खाणाऱ्यांचा राजीनामा घेणार का? यामुळे हिंदुत्ववादी विचारधारा किती गंभीर आहे हे स्पष्ट होईल. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनी Amit शहांना त्यांच्या हिंदुत्वाच्या आस्थेला चांगले विचार करण्याचा सल्ला दिला. ते म्हणाले, तुम्ही हिंदुत्वाची शिकवण द्यायची असं म्हणत असताना आपल्या मंत्रिमंडळातच एक गोमांस खात असलेला माणूस आहे, यावर तुमचं काय मत आहे? Uddhav Thackeray यांनी न्यायाधीशांविरोधात महाभियोग आणल्याचं सांगत त्यांच्या कारकिर्दीवरही प्रश्न उपस्थित केलाय. उद्धव ठाकरेंनी आणखीन एक मुद्दा उपस्थित केलाय, जेव्हा त्यांनी जय शहाच्या पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्यावर टीका केली.
ठाकरे यांनी सवाल केला की जय शहा हिंदुत्ववादी नाही म्हणून पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळायला लावतो का, असा सवालही Uddhav Thackeray यांनी विचारला आहे.
पण हिंदुत्वावरनं आम्हाला Amit Shah जे विचारतायत त्या Amit Shah मला प्रश्न विचारायचा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून की तुमच्या मंत्रिमंडळात गोमांस खाणारे मंत्री आहेत आणि ते सांगतायत की मी गोमांस खातो, कोण मला अडवतोय बघतो. आणि एवढंच नाहीये तर हा एक फोटो आहे
9 डिसेंबर.
9 डिसेंबरचा, तो ते जे मंत्री आहेत मी गोमांस खातो कोण मला अडवते, त्यांचं नाव आहे किरण रिजिजू, त्यांच्या बरोबर Amit Shah जेवतायत. आता त्यांच्या थाळीत आणि यांच्या थाळीत काय आहे मला माहिती नाही, पण Amit Shah ना जर हिंमत असेल, माझ्या हिंदुत्वावरती त्यांना शंका घ्यायची असेल तर पहिलं रिजिजूना त्यांनी मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे, कारण रिजिजू गोमांस खातात ते स्वतः ते बोललेले आहेत.
पहिल्या अधिवेशनामध्ये आम्ही विरोधी पक्षनेते पदावर दावा सांगितला आहे. भास्कर जाधव यांचं नाव दिलंय, मात्र अद्यापही त्यावर उत्तर मिळालं नाही. विरोधी पक्ष नेतेपदाला तुम्ही घाबरताय का? बिन नंबरच्या मंत्र्यांना काय किंमत आहे? उपमुख्यमंत्री पद हे संविधानिक पद नाही, त्यामुळे मुख्यमंत्री यांना विचारलं पाहिजे की विरोधी पक्षनेते पद का दिलं जात नाही, असा सवाल उद्धव ठाकरेंनी विचारला आहे.
आम्ही विरोधी पक्षनेते पदावरती दावा सांगितलेला आहे, त्याच्यासाठी भास्कररावांचं नाव देखील दिलेलं आहे आणि अजून अद्याप काही उत्तर मिळालेलं नाहीये. त्याच्याबद्दल तो खरंच नियम आहे की नाही हे सुद्धा कागदावरती कळू शकेल, पण नियम असला काय आणि नसला काय, जर नियम असला तरी आणि नसला तरी उपमुख्यमंत्री पद हे संविधानिक नसलेलं पद हे एक नव्हे तर दोन दोन जे सरकार निर्माण करू शकतं ते विरोधी पक्षनेते पद द्यायला घाबरते का? हा एक मोठा विषय. म्हणजे कोणाला तुम्ही घाबरताय? एवढं सगळं मजबूत सरकार आहे, किती 200च्या वरती जागा निवडून आलेल्या आहेत, केंद्र सरकारचा मोठा आशीर्वाद तुमच्यावरती आहे, एवढं असल्यानंतर विरोधी पक्षनेते पदाला तुम्ही घाबरताय का? आणि जर विरोधी पक्षनेते पदासाठी नियम लावणार असाल तर उपमुख्यमंत्री ही असंविधानिक पदं ही रद्द केली गेली पाहिजेत. ते सुद्धा जी काय त्यांच्याकडे खाती असतील त्या खात्याप्रमाणेच ते मंत्री ओळखले गेले पाहिजेत. कारण भाजपच्याच लोकांनी सांगितले की नंबर 1 लाच महत्व असतं, 2 आणि 3 ला काय महत्व नसतं. त्याच्यामुळे ते बिन नंबराचे जे मंत्री आहेत त्यांचं काय महत्व नाही.
Uddhav Thackeray यांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचा इशारा दिला आहे. त्यांनी म्हटलंय की फडणवीस सरकारमध्ये हिंमत असेल तर नव्या वर्षापासून बहिणींना 2100 रुपये दिलेच पाहिजे. वर्षभराची भाऊबीजही द्यावी. मी लाडक्या बहिणींचा उल्लेखच करणार. यामुळे राजकीय चर्चा सुरू झाली आहे की फडणवीस सरकार महापालिका निवडणुकीपूर्वी Uddhav Thackeray यांचं आव्हान स्वीकारेल का? जर सरकारने हे आव्हान मांडलं तर लाडक्या बहिणींना नव्या वर्षात 2100 रुपये मिळण्यास सुरुवात होऊ शकते, अशी शक्यता वर्तवली जात आहे.
लाडक्या बहीण या योजनेचा मी उल्लेख करणारच, कारण निवडणूक लढवताना जे वचन त्यांनी, जो एक थाप त्यांनी शेतकऱ्यांना मारली होती कर्जमुक्तीची, तीच माझ्या बहिणींना सुद्धा मारलेली आहे. 2100 रुपये कधी करणार 1500चे, हा विषय मी काढणारच. आणि देवेंद्र फडणवीसांनी जर त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर या अधिवेशनात येत्या महिन्यापासून किंवा पुढच्या महिन्यापासून, नवीन वर्षापासून माझ्या महाराष्ट्रातल्या बहिणींना 2100 रुपये दर महिन्याला त्यांनी एक काय भाऊबीज म्हणा वर्षभराची ती सुरू करावी. मी 2100 रुपये कधी देणार हा प्रश्न त्यांना विचारणार आणि जर देवेंद्र फडणवीसांनी 2100 रुपये नाही दिले तर त्यांना घरी बसावं लागेल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये मदत निधी देण्याचं आवाहन करण्यात आलं होतं, ज्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळवण्यासाठी राज्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर निधी दिला. मात्र माजी विधान परिषद सभापती अंबादास दानवे यांनी एक ट्विट करून या निधीच्या वापराबद्दल प्रश्न उपस्थित केला आहे. दानवेंच्या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलं आहे की मुख्यमंत्री सहायता निधीत ऑक्टोबर महिन्यात लाखो रुपये आले तरीही राज्य सरकारने फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली त्या निधीतून केवळ 75,000 रुपयेच खर्च केलेत. यावरून त्यांनी सरकारच्या पारदर्शकतेवर आणि शेतकऱ्यांसाठी त्यांचा खरा प्रयत्न किती आहे यावर शंका उपस्थित केली आहे. मुख्यमंत्री कार्यालयाने या आरोपांना उत्तर देताना सांगितलं की एका महिन्याची माहिती देऊन निष्कर्ष काढणं चुकीचं ठरेल. मनसे अध्यक्ष राज ठाकरे 2008 मधील कल्याण रेल्वे स्थानकावरील मारहाण प्रकरणी आज ठाणे सत्र न्यायालयात हजर झाले. सुनावणी दरम्यान न्यायाधीशांनी आरोपींची नावं पुकारली असता स्वराज श्रीकांत ठाकरे हे नाव आल्यानंतर राज ठाकरे यांनी शांतपणे हजर असल्याचं सांगितलं. न्यायाधीशांनी विचारलं की गुन्हा कबूल आहे का, त्यावर राज ठाकरे यांनी स्पष्ट उत्तर दिलं की हा गुन्हा मला कबूल नाही. न्यायाधीश कुलकर्णी यांनी या प्रकरणाला जुनं प्रकरण मानून पुढील सुनावणीसाठी 16 डिसेंबरची तारीख निश्चित केली आणि सांगितलं की एका महिन्याची वेळ देतो, तुम्ही सहकार्य करा, आता तुम्हाला पुन्हा न्यायालयात येण्याची गरज नाही. राज ठाकरे यांचे वकील ॲडव्होकेट ओंकार राजूरकर यांनी सांगितलं की राज ठाकरे पूर्ण सहकार्य करतील. अण्णा हजारे यांच्या उपोषणाचा इशारा आणि लोकायुक्त कायद्यानुसार अंमलबजावणीचा मुद्दा हे महाराष्ट्रातील राजकारणात महत्त्वाचा वाद बनलाय. अण्णा हजारे हे भ्रष्टाचारविरोधी लढ्यात नेहमीच अग्रेसर राहिलेत आणि लोकायुक्त कायद्यानुसार भ्रष्टाचार विरोधी संघर्षातील महत्त्वपूर्ण टप्पा म्हणून हे विधेयक लागू करणे आवश्यक आहे. अण्णा हजारे यांनी 30 जानेवारी 2026 पासून राळेगण सिद्धी येथील यादव बाबा मंदिरात आमरण उपोषण सुरू करण्याची घोषणा केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना आजवर कोणत्याही प्रकारचा लाभ देण्यात आलेला नाही. 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळावा यासाठी सरकारने 5,975.51 कोटी रुपयांची तरतूद केली होती, पण आता मिळालेल्या माहितीनुसार त्यातील अवघ्या 500 कोटी रुपयांचीच तरतूद केली गेली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षांची फसवणूक होत असल्याचा आरोप केला जात आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी विधानसभेत लेखी उत्तर दिलंय की या योजनेसाठी जेवढी रक्कम आवश्यक होती त्यापेक्षा केवळ एक छोटा हिस्सा वितरित करण्यात आला. विशेष म्हणजे उच्च न्यायालयाने या योजनेची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले होते, तरीही सरकार त्याला पाठिंबा देण्याच्या दृष्टीने अपयशी ठरली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी निराशा आहे.
गोव्यातील बर्च नाईट क्लबमध्ये लागलेल्या भीषण आगीत 25 जणांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर क्लबचे मालक सौरभ आणि गौरव लुथरा भारतातून पळून थायलंडमध्ये गेलेत. त्यांच्या विरुद्ध सदोष मनुष्यवध आणि निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून इंटरपोलने त्यांच्यासाठी ब्लू कॉर्नर नोटीस जारी केली आहे. गोवा पोलिसांनी त्यांचे पासपोर्ट निलंबित केलेत, त्यामुळे ते देशाबाहेर जाऊ शकत नाही. तथापि तपासानुसार लुथरा बंधूंनी दिल्लीहून फुकेतला जाण्यासाठी विमान तिकिटे बुक केली होती. सारंगखेडा येथे चालू असलेल्या चेतक फेस्टिवलमध्ये देशभरातील अश्वशौकीनांचा उत्साह पाहायला मिळतोय. या फेस्टिवलसाठी वर्षभर प्रतीक्षा केलेल्या अश्वनृत्य स्पर्धांना आजपासून सुरुवात झाली आहे. ढोल ताशे, हलगी आणि डफांच्या तालावर सजलेले 700हून अधिक घोडे मैदानात आपले अप्रतिम नृत्य कौशल्य सादर करताना दिसत आहेत. घोड्यांची नृत्य करताना माणसांसारखी तालबद्ध हालचाल, उंच उड्या आणि घुंगरूंच्या लयी नृत्य पाहायला मिळतंय. विशेषतः परंपरागत राजस्थानी आणि पंजाबी ढोलताशे आणि डफांच्या तालावर घोड्यांचे नृत्य प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करतायत. या अद्भुत प्रदर्शनाचा अनुभव घेण्यासाठी हजारो प्रेक्षकांनी मैदानात मोठी गर्दी केली होती. तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडी बघण्यासाठी पाहत राहा AWAAZ INDIA Marathi.